एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका शेतामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि ते मृतदेह आढळल्यामुळं त्या गावामध्ये मोठी खळबळ पसरलेली होती. त्या ठिकाणी बरेच लोक जमा झालेले होते आणि ती जे मृतदेह होता त्या मृतदेहाच्या अंगावर कुठलेही कपडे नव्हते. या घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि पोस्टमॉर्टममधून एक धक्कादायक खुलासा झाला की त्या महिलेबरोबर नको ते कृत्य झालेलं आहे, त्या महिलेबरोबर जबरदस्ती करण्यात आलेली आहे. पण मात्र ती जबरदस्ती ती महिला जिवंत असताना केली गेली नाही, तर ती महिला मृत पावल्यानंतर म्हणजे ती मेल्यानंतर तिच्या मृतदेहासोबत नको ते कृत्य केले गेलेलं आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठी खळबळ पसरली, भीतीचं वातावरण पसरलं आणि हा नेमका नराधम कोण आहे, असा आरोपी कोण आहे, पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. बघता बघता काही दिवस उलटून गेले, आरोपी सापडत नव्हता. तेवढ्यातच दुसरी एक घटना घडली आणि त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा एका शेतामध्ये एका कडेला दुसऱ्या महिलेचा मृतदेह सापडला आणि त्या महिलेच्या अंगावर सुद्धा कुठल्याही प्रकारचे कपडे नव्हते. ज्या पद्धतीनं पहिल्या मृतदेहासोबत घडलेलं होतं त्याच पद्धतीनं या दुसऱ्या मृतदेहासोबत सुद्धा घडलेलं होतं. आता या बातमीमुळं आजूबाजूच्या गावामध्ये मोठी दहशत पसरलेली होती आणि ही माहिती आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या संपूर्ण घटनेची चौकशी करण्यासाठी एन एस ए नावाची कमिटी, एन एस ए नावाची चौकशी लावण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या पद्धतीची चौकशी केली आणि मग यामध्ये असणारा जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी काही महिन्यानंतर पकडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. एका गावामधल्या महिला नेहमीप्रमाणे त्यांच्या त्यांच्या शेतात जायच्या, काम करून वापस यायच्या. पण मात्र एक दिवस एक महिला शेतामध्ये गेली होती आणि ती महिला घरी उशिरापर्यंत न घरी वापस आल्यामुळं त्या घरच्यांनी आजूबाजूला चौकशी केली तर आजूबाजूच्या सगळ्या बाया शेतातून वापस आल्या होत्या, पण मात्र त्या घरातली महिला वापस आलेली नव्हती. मग ती महिला वापस घरी काहून नाही आली म्हणून ती बातमी गावामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली आणि त्या महिलेचा शोध घेण्यासाठी गावकरी त्या शेताच्या दिशेनं बघू लागले. ती महिला कुठं आहे, काय आहे, विविध ठिकाणी तपास करू लागले. तेवढ्यात एका ठिकाणी एका महिलेचा मृतदेह आढळला आणि ती तारीख होती पाच डिसेंबर दोन हजार बावीसची. पाच डिसेंबर दोन हजार बावीसला या संपूर्ण घटनेला सुरुवात होते आणि ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशातील बाराबंकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये.
घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या महिलेचा मृतदेह आढळलेला होता, पण त्या महिलेच्या मृतदेहावर कुठल्याही प्रकारचे कपडे नव्हते, त्यामुळं मोठी खळबळ पसरली. माहिती पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून धक्कादायक खुलासा झाला आणि मग त्या आरोपीला पकडण्यासाठी एन एस ए नावाची कमिटी चौकशी लावण्यात आली. आरोपीला शोधाशोध करण्यात आली, पण मात्र आरोपी काही सापडतच नव्हता. मग पोलिसांनी अथक प्रयत्न करूनही, अनेक चौकशी करूनही आरोपी सापडतच नव्हता. मग त्याच्या काही दिवसानंतर पुन्हा एकदा याच परिसरामधल्या पुन्हा एका महिलेचा मृतदेह आढळला आणि ज्या पद्धतीनं पहिल्या महिलेसोबत घडलं होतं त्याच महिलेसोबत सुद्धा त्याच पद्धतीनं घडलं होतं. मग अशा पद्धतीनं महिलांना कोणीतरी ठार करतंय आणि त्यांच्या मृतदेहासोबत नको ते कृत्य करतंय, यामुळं तो जो आरोपी आहे तो आरोपी कशा पद्धतीचा आहे, त्याची मानसिकता कशा पद्धतीची बिघडलेली आहे हे तात्काळ अनेकांच्या लक्षात आलं होतं आणि पोलीससुद्धा यामुळं सतर्क झालेले होते की तो मृतदेहासोबत काही करू शकतो, त्यामुळं अशा पद्धतीच्या घटना वेळीच रोखणं आवश्यक होतं. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं अनेक प्रयत्न केले, पण मात्र तो जो आरोपी आहे तो सापडतच नव्हता. मग अनेक प्रयत्न केल्यानंतर आजूबाजूच्या परिसरामध्ये चौकशी केल्यानंतर तो कोणावर संशय आहे, काय आहे, या संशयाच्या आधारे पोलिसांनी सखोल तपास केला. तेव्हा बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी एका संशयित आरोपीचं नाव समोर आलं आणि पोलिसांनी आरोपी व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याचं नाव अमरेंद्र असल्याचं समजलं. पोलिसांनी त्याला बारा मार्च दोन हजार तेवीसला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याची चौकशी केली. सुरुवातीला त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी आणखी दोन आरोपींची नावं घेतली आणि दोन आरोपींची नावं घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांनासुद्धा पकडलं आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली. आणि तीन मे दोन हजार चोवीस रोजी त्या तिघांवर गँगस्टर कायद्याअंतर्गत कारवाई केली गेली आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण तयारी पोलिसांनी केलेली आहे. आणि ज्या ठिकाणी ज्या परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडली होती त्या लोकांनी सुद्धा हीच मागणी केली की तो जो आरोपी अमरेंद्र आहे त्याच्यावर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्याला थेट फाशीसुद्धा देण्यात यावी, कारण की त्यांना ज्या पद्धतीनं कृत्य केलेलं होतं त्यावरून त्याची मानसिकता कशा पद्धतीनं बिघडलेली आहे हे समजत होतं. तो काय करायचा, महिलांना शेतात गेलेल्या महिलांना गाठायचा आणि गाठल्यानंतर त्यांना ठार करायचा. ठार केल्यानंतर मृत महिलांसोबत नको ते कृत्य करायचं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्या ठिकाणाहून पसार व्हायचा.
त्यांना या अगोदरसुद्धा एका वयोवृद्ध महिलेसोबत अशाच पद्धतीनं केलं होतं, पण मात्र वयोवृद्ध महिला आरडाओरड केल्यामुळं तिच्या आवाजानं परिसरातले लोक जमा झाले होते आणि जमा झाल्यामुळं तो त्या ठिकाणाहून पसार झाला होता, फरार झाला होता. आता महिला वयोवृद्ध होती म्हणून तिनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार किंवा गुन्हा दाखल केलेला नव्हता, म्हणून या आरोपीची हिंमत वाढलेली होती असं सुद्धा त्या तक्रारीत म्हटलेलं आहे आणि त्यांनी तो गुन्हासुद्धा कबूल केलेला आहे. आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाईसुद्धा चालू आहे. पण मात्र लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बिघडत चालली आहे आणि ती कशा पद्धतीनं करू लागतायत हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून समजलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो की लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं घड बदलत चाललेली आहे. आता ज्या पद्धतीनं या आरोपीनं केलंय त्याच्यासोबत नेमकं काय व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.